गावी चार दिवस जरी जायचं म्हटलं तरी चार दिवसासाठी चार बॅग होतातच. आमचंही तसंच काहीसं असतं. आणि आज आम्ही चक्क जाणार होतो ट्रॅव्हल्सने, पण त्याच्या आधी सहा वाजले होते आणि विहानला जरासं बोर होत होतं. म्हटलं चला खालून राऊंड मारून आणावं आणि पावसाचे खूपसं वातावरण झालं होतं. प्ले एरियामध्ये तर काही जागाच नव्हती खेळायला, म्हणून मी बाहेर रोडवरती विहानला फिरायला घेऊन गेले आणि रात्री आमची जायची तयारी झाली. तर आम्ही रात्री ॲटो वगैरे बुक केली आणि निघालो. आणि पुण्याचा पाऊस तर तुम्हाला माहीतच आहे, कधीही पडतो. आम्हाला काही कॅब लवकर भेटली नाही. फायनली आम्हाला कशीबशी ॲटो भेटली आणि आम्ही जायला निघालो, कारण की आम्हाला पुढे ट्रॅव्हल्सने जायचं होतं. आम्ही यावेळेस फर्स्ट टाईमच विहानला घेऊन ट्रॅव्हल्सने ट्रॅव्हल करणार होतो. यावेळेस काही आम्हाला कार नव्हती घ्यायला येणार, त्याच्यामुळे जरासं लवकरच जावं लागणार होतं आणि खूप पाऊस होता, त्याच्यामुळे ट्रॅफिक असणार असं सगळं होतं. आता विहान पुढे काय करतोय, कसा करतोय याचाच आम्हाला टेन्शन होतं की तो रडतोय की काय, कारण की आम्हाला दोन तीन वेळा तरी बसेस बदलावे लागणारच होते आणि त्याच्यामुळे त्याचे थोडेफार हाल होतील असा आमचा अंदाज होता. आणि त्याच्यानंतर आम्ही साडेदहा अकरा वाजता वगैरे निघालो जाण्यासाठी आणि एका ठिकाणी ट्रॅव्हल्सचा स्टॉप होता, तिथे जाऊन थांबलो आणि बाहेर खूप पाणी साचलं होतं, पाऊस चालू होता आणि विहानला खाली पळायचं असतं हे तर तुम्हाला माहितीच आहे, कारण की आम्हाला एका ठिकाणी बसायला आवडतच नाही. तेच आमचं चालू होतं. विहानला कसं बसं सांभाळत आमचा टाईम आम्ही पुढे ढकलत होतो, पण ट्रॅव्हल्सनी यायला खूपच लेट केला, अर्धा पाऊण तास घेतला ट्रॅव्हल्सनी येण्यासाठी आणि तेवढ्यात विहानला कमरेवर घेऊन घेऊन माझी कंबरच मोडली. त्याच्यानंतर काय करणार ऑप्शन नव्हता म्हणून थोडा वेळ तसाच टाईमपास केला आणि फायनली आमची ट्रॅव्हल्स आलेली मला दिसली. फायनली आम्ही सगळे खूप खुश झालो आणि म्हटलं चला एकदाची ट्रॅव्हल्स आली आणि ट्रॅव्हल्समध्ये बसलो. तर विहानसाठी हा फर्स्टच एक्सपिरियन्स होता ट्रॅव्हल्समध्ये बसण्याचा. आणि दुसरं असं म्हणजे की त्याने हे कधीच असं ट्रॅव्हल केलं नव्हतं, त्यात आमचं स्लीपर वगैरे होतं, सो त्याच्यासाठी ते कम्फर्टेबल होतं. बट माहीत नव्हतं आता तो झोपणार की काय करणार की त्रास देतो, असंच चाललं होतं आमचं. आणि दुसरं म्हणजे असं की गावी जायचं अचानक का ठरलं, तर दोन महिने झाले आम्ही गावी जाऊन आणि माझ्या नंदेच्या मुलीचं बारसं आहे, म्हणजे यांची जी बहीण आहे निकिता, निकिताताई, त्यांच्या मुला मुलीचं बारसं आहे, त्याच्यासाठी आम्ही गावी आलो होतो. फायनली सकाळी साडेसहा वाजता आम्ही गावी पोचलो.
ये म्हणा बाहेर ये म्हणे ये.
विहान तर पाच वाजल्यापासूनच जागा होता, तेव्हापासून आमचा खेळ चालू होता.
म्हणीला म्हणे ये बाहेर.
आणि आल्या आल्या आम्हाला बाहेर फिरायचं असतं, कारण की तुम्हाला तर माहिती आहे आम्हाला बाहेर फिरायला खूप खूप आवडतं. त्याच्यानंतर बेबी इकडे झोपाळ्यामध्ये झोपला होता, झोपला नव्हता ते इकडे तिकडे टुकूमुकू पाहत होतं आणि त्यामुळे असा आमच्या आजच्या दिवसाची सुरुवात झाली. आणि आजचं थोडंफार येताना दोन तीन वेळा ट्रॅव्हल्स वगैरे बदलली, त्यामुळे थोडी थोडीशी झोप वगैरे झाली नाही, पण ठीक आहे, भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.